नमस्कार, आपण पाहत आहोत नाशिक जनमत. नाशिक शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहत रहा नाशिक जनमत.
जुन्या नाशिकमधील कुंभारवाडा भागात मंगळवारी रात्री तीन वाजता सहा दुचाकी आणि एक छोटा टेम्पो पेटवून देत दहशत पसरवण्याचा प्रयत्न झाला. पोलिसांच्या निष्क्रियतेमुळेच अशा घटना घडत असल्याने आता पोलिसांनीच आम्हाला नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी येथील पीडित नागरिकांनी केली आहे. दरम्यान गेल्या पंधरा दिवसातील ही चौथा घट चौथी घटना असून त्यात बेचाळीस वाहनांची तोडफोड, जाळपोळ झालेली आहे. तरीही पोलीस झोपेचं सोंग घेत आहे का, असा स सवाल संतप्त नागरिक करत आहे. कुंभारवाड्यात रात्री तीन वाजता टवाळखोरांनी सात वाहने पेटवून दिली. त्यात एका दुचाकीच्या टाकीचा स्फोट होऊन मोठ्या आवाजाने नागरिक घराबाहेर आले असता त्यांना वाहने पेटलेली दिसली. गेल्या सहा महिन्यात याच ठिकाणी तिसऱ्यांदा तोडफोडसारख्या घटना तोडफोडसारख्या घटना घडल्याने परिसरातील नागरिक संतप्त झालेले आहेत. दरम्यान या घटनेबाबत माहिती मिळताच भद्रकाली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. रात्री उशिरा अज्ञातांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. या घटनेमुळे जुने नाशिक कुंभारवाडा परिसर घबराटीच्या वातावरणाखाली आहे. अनेक नागरिकांच्या गाड्या त्यांच्या घरासमोरच डोळ्यासमोर जळत असताना त्यांनी बघितल्या. यावेळेस आक्रोश सहन होत नव्हता. अत्यंत डोळ्यामध्ये पाण्या ओल्या पाण्यात तिथे म्हणजेच अश्रू वाहत असताना अनेकांनी आपल्या भावना या ठिकाणी प्रगट केल्या. काहींचा व्यवसाय या वाहनांवर अवलंबून होता. पोट भरण्याची साधनेच गेल्याने आता जीवन जगायचे कसे, असे अनेकांनी बोलून दाखवले. पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवणे महत्त्वाचे आहे. नाशिक जन्म.